नमस्कार आणि आपलं स्वागत आहे सत्यमेव जयते एक्सप्रेस न्यूजमध्ये. मी मनोज जाधव. जाणून घेऊयात आपण आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी. परंडा तालुक्यातील सक्करवाडी गावामध्ये धावली लालपरी. परंडा तालुक्यातील अगदी टोकावर धाराशिव जिल्ह्याच्या वसलेलं छोटंसं गाव. तसं पाहता ते दोन जिल्ह्याच्या बाँड्रीवर असलेल्या गावात पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. त्यानंतर तब्बल एक वर्षाने मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळाले. आज देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्षे उलटून गेलेली असतानाही त्या गावाला रस्ता नव्हता. सन दोन हजार सतरा अठरा या कालावधीमध्ये सक्करवाडी गावाने सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला सहभाग नोंदवला त्याबरोबर तालुक्यातून पहिल्या क्रमांकाचे बक्षीसही मिळवले. एकीने गाव पाणीदार झाले व त्याचे एकीने गावाने इतर गावाला जोडण्यासाठी रस्त्याची एकमुखाने मागणी शासन व प्रशासनकडे केली. सरकारनेही गावाला रस्ता बनवून दिला, परंतु त्यानंतर खऱ्या अर्थाने गावाला प्रतीक्षा होती ती म्हणजे एका गावातून दुसऱ्या गावाला जाण्यासाठी, तालुक्याच्या ठिकाणी सरकारी कामाला येण्यासाठी लालपरीची. गावातून चिंचपूर या ठिकाणी जवळपास सक्करवाडी व लंगोटवाडी या गावाचे शंभरपेक्षा जास्त विद्यार्थी सहा ते सात किलोमीटरचा पायी प्रवास करून शाळेला जात येत होते. रस्ता अर्धवट सोडावा लागला होता, त्यामुळे गावातील नागरिकांना शासकीय कामासाठी तालुक्याला जाणेही मुश्किल होते. परंतु आज एस टी बस उपलब्ध झाल्यामुळे सर्वच विद्यार्थ्याच्या शिक्षणाची समस्यासुद्धा सुटली. तळागाळातील विद्यार्थ्यांना शिक्षण सुलभतेने घेता येणार आहे. यासाठी सर्व ग्रामस्थांना सोबत घेऊन रुग्णसेवक तथा प्रहार परंडा तालुका अध्यक्ष श्री तय्यब शेख यांनी वारंवार सातत्याने पाठपुरावा केला. आमदार महोदय, खासदार महोदय यांना भेटणे, प्रशासकीय स्तरावरील पाठपुरावा करणे, पत्रव्यवहार करणे, गाठीभेटी घेणे हा सर्व पाठपुरावा करून दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ग्रामस्थांना पहिल्यांदा लालपरीचे गावात दर्शन झाले व तिच्या प्रवासाचा अनुभवही घेता आला. कार्यक्रमाचे लोकार्पण व उद्घाटन गावचे प्रथम नागरिक तथा ग्रामपंचायतचे सरपंच डॉक्टर महेश देवकर व आदर्श शिक्षक अमोल अंधारे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी आबालवृद्धांसह सर्व ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. या कार्यक्रमात जिल्हा परिषद सक्करवाडी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ शेलार मॅडम, श्री पांडुरंग मोहोळकर, लालपरीचे चालक व वाहक श्री अनिल डांगे व श्री डावरे यांच्यासह गावातील पुरुष, महिला, विद्यार्थी शेकडोच्या संख्येनं उपस्थित होते.